शेती आता फायद्याची राहिली नसून कायम तोट्यात असणारी उपजीविका ठरत आहे, अशी ओरड बहुतांश शेतकरी करतात. मात्र भंडारा जिल्ह्यातील लाखनी तालुक्यातील एका तरुण प्रयोगशील शेतकऱ्यानं चक्क सूर्यफुलाची आणि करडईची शेती करत लाखोंचं उत्पन्न घेत इतरांसमोर आदर्श निर्माण केला आहे. पाहुयात एक विशेष वृत्तांत.
भंडारा जिल्ह्याची ओळख धान पीक आणि तलावाचा जिल्हा म्हणून आहे. मात्र लाखनी तालुक्यातील गोंडेगाव येथील एका युवा शेतकऱ्यानं धान पिकाला फाटा देत सूर्यफूल आणि करडई पिकाच्या लागवडीला सुरुवात केली. भंडारा जिल्ह्यात तेल बियांची लागवड करण्याचा हा प्रथमच प्रयोग ठरलाय. अमित बोरकर या युवा शेतकऱ्यानं तेल बिया लागवडीवर न थांबता महाडीबीटीच्या माध्यमातून तेल काढण्याचं यंत्र देखील बसवलं आहे. यामुळं शेतातच तेल बियांचं उत्पन्न घेत स्वतः तेल काढून ते बाजारात विक्रीला आणत आहे. त्यामुळं परिसरातील लोकांना शुद्ध तेलही मिळत आहे आणि इतर शेतकऱ्यांना तेल काढून देण्याची सुविधा देखील उपलब्ध झाली आहे. यामुळं आता परिसरातील शेतकरीही सूर्यफूल, करडई, जवस, मोहरी या तेलवर्गीय पिकांची लागवड करून आपल्या आहारात शुद्ध तेलाचा वापर करत आहे.
मी या मागील 3 वर्षापासून आपल्या या भागामध्ये तेलबियाच्या या माध्यमातून सूर्यफुलाची लागवड करत आहे. या सूर्यफुलाची लागवडीमध्ये मला चांगला उत्पादन मिळालेलं आहे. यामध्ये जवळपास एकरी 9 ते 10 क्विंटलपर्यंत उत्पादन आलेलं आहे. आणि या तेलबियापासून एक आपल्या आहारामध्ये व्यवस्थित असा तेल आणि आपले आरोग्य हे सांभाळण्यासाठी एक मदत होत आहे. तरी मला असं शेतकरी बांधवांना असं एक म्हणायचं आहे की कुठंतरी आपण धान पिकाला फाटा देत किंवा एक नवीन वळण देत आधुनिक शेती करण्यासाठी म्हणून काहीतरी तेलबियांचाही वापर केला पाहिजे. आणि या सर्वांमधून मला एक नवीन तेलाचा एक उद्योग पण मिळत आहे आणि या तेलबियांची पण मागणी वाढत आहे.
अमित बोरकर या शेतकऱ्यानं आपल्याच शेतात पिकवलेल्या तेलबियांपासून स्वतःच्याच तेलघाणीत तेल तयार करून आहारासाठी शुद्ध तेल बाजारात आणलं आहे. त्यामुळे ग्राहकांची देखील शुद्ध तेलाला पसंती मिळत आहे. पारंपरिक शेती पद्धतीला फाटा देत आधुनिक पद्धतीनं शेती करत या युवा शेतकऱ्यानं लाखोंचं उत्पन्न मिळवलं आहे.